नमस्कार सर्वांना, मी संगीता माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये अखंड ज्योत आपण कशी प्रज्वलित करावी, अखंड दिवा कसा लावावा, दिव्यामध्ये वारंवार काजळी नाही येऊ यासाठी कोणती साधी सोपी पद्धत वापरावी, दिव्यामध्ये काय टाकल्याने घरातलं वातावरण सकारात्मक ऊर्जा आणि आपल्या घरामध्ये वारंवार कोणी आजारी पडत असेल तर दिव्यामध्ये ही वस्तू टाकल्याने आपलं आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा पसरते. अखंड दिवा नवरात्रीमध्ये कसा लावावा, दिवा प्रज्वलित करताना कोणता मंत्र उच्चार करावा, दिवा प्रज्वलित केल्यावर कोणत्या स्तोत्राचं पठण करावे आणि दिवा अखंड ज्योत ही नवरात्रीमध्ये 9 दिवसाची लावल्याने त्याचे काय फायदे होतात. साध्या आणि सोप्या पद्धतीने शास्त्रानुसार नवदुर्गेची आपण जर घरामध्ये घटस्थापना करत असेल तर नवदुर्गेच्या घटस्थापनेच्या काळामध्ये आपल्याला अखंड ज्योत प्रज्वलित करावी लागते, कारण हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये एक याचं सकारात्मकतेचं प्रतीक मानले जाते. चला तर मग सुरुवात करूया. अखंड दिव्यासाठी साहित्य काय काय असतं. इथं मी ताटामध्ये सर्वप्रथम हळदी, अक्षदा, कुंकू आणि समईचं म्हणजे दिवाचं आसन घेतलेलं आहे. खाली एक वस्त्र घेतलेले आहे. इथं एक असा मोठ्या आकाराचा एक दिवा घेतलेला आहे आणि एक छोटा दिवा घेतलेला आहे. आपल्याला जेव्हा दिवा नवीन लावायचा असेल त्यासाठी इथं कापूस घेतलेला आहे आणि तुम्हाला स्वतः वात करून दाखवणार आहे. इथं आयत्या 2 वाती घेतलेल्या आहेत. इथं मी काय घेतलं, धूप घेतलेला आहे आणि माचीस घेतलेली आहे प्रज्वलित करण्यासाठी आणि धूप घेतलेला आहे, 2 लवंगा घेतलेल्या आहेत आणि हा भीमसेन कापूर घेतलेला आहे. तर कापूर खूप आवश्यक आहे, याचं महत्त्व सांगते मी. आणि याच्यासाठी मी काय केलेलं आहे, पूजेसाठी हे धूप घेऊन 2 लवंगा घेतलेल्या आहेत. आता लवंगा जे आहे तर लवंगा आपल्याला फूल असलेल्या 2 लवंगा घ्यायच्या आहेत. तर अक्षदा आणि लवंगा आणि हळद आणि कापूर हे खूप महत्त्वाचं आहे. इथं एक छोटासा पाट घेतलेला आहे मी, तिळाचं तेल आहे हे. तर अशा प्रकारे हे साहित्य घेतलेले आहे, फूल आणि हार घेतलेला आहे, सजावटीसाठी रांगोळी आणि फुलं. अशा प्रकारे आता ही जागा मी स्वच्छ आपल्याला आग्नेय किंवा पूर्व दिशेला दिव्याची मांडणी आपल्या घरामध्ये जेव्हा अखंड दिवा जर नवरात्रीमध्ये घटस्थापना करत नसाल तर आपल्याला कोणत्या दिशेला दिवा प्रज्वलित करावा, तर आग्नेय दिशेला किंवा पूर्व दिशेला. आता दिवा ज्या ठिकाणी तुम्ही प्रज्वलित करणार त्या ठिकाणी ती जागा स्वच्छ करून एक स्वास्तिक, स्वास्तिक हे शुभ्रता म्हणजे शुभ कार्याचं एक प्रतीक मानलं जातं, म्हणून दिवा प्रज्वलित करायच्या पहिले ही जागा स्वच्छ करून पहिले स्वास्तिक काढणं खूप गरजेचे आहे.
आता स्वास्तिक काढून आता तुमच्या घरामध्ये तुम्ही अखंड प्रज्वलित दिवा करत असाल तर गणपती बाप्पाची पूजा सर्वप्रथम करून मग दिवा प्रज्वलित करा, कारण नवरात्र माझ्या घरी घटस्थापना होते तर गणपती बाप्पाची पूजा ऑलरेडी होतेच, म्हणून मी गणपती बाप्पाची इथं पूजा न करता डायरेक्ट तुम्हाला दिवा अखंड दिवा 9 दिवस न विझता काजळी कशी काढावी आणि 5 दिवसामध्ये फक्त 10 दिवसामध्ये फक्त तुम्हाला 5च वेळा तेल टाकायची वेळ येईल अशी माहिती देणार आहे. इथं मी 8 कमळ काढलेले होते अक्षदाचे, त्याच्यानंतर जे दिव्याचं आसन आहे ते आसन ठेवलं. असा मोठा दिवा असेल तर खूप चांगला आणि हा एक छोटा, आपल्याला 2 दिवे नवरात्रीमध्ये आवश्यक आहे. आता हा जो दिवा आहे तर हा भरून टाकला तर मला 3 दिवस जातो. हा काठा बराबर मी दिवा फुल केला तर मला 3 दिवस मला तेल टाकायची गरज नाही आणि 2 दिवसातून एकदा एकदा काजळ येते. आता ह्या 2 वाती आहेत, ह्या तयार वाती आहेत म्हणजे कापसाच्या. तर ह्याच वाती आपल्याला काय करायच्या आहे, वात कधीही एकसारखी पाहिजेत, वात काही ठिकाणी जाड काही ठिकाणी पातळ ही आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण वात जी आहे तर ती एकसारखी आली पाहिजेत. आता काही ठिकाणी जाड असेल तर थोडंसं हलकं आपल्याला तिला असं खेचायचं कापसाला आणि ती एकसारखा धागा तो तयार आपल्याला करायचा आहे आणि असा हातावर आपल्याला वळून घ्यायचा आहे. 2 वाती एकत्र करून मी अशी लांब वात केलेली आहे. ही वात जी आहे तर ही 5.5 इंचाची वात आहे. आता अशी करू शकता किंवा आपल्या घरामध्ये देव कापूस असेल ते देव कापसाचा कापूस घ्यायचा आणि वळे वात आपल्याला असं हाताने घरच्या घरी तुम्ही वात करू शकता, किंवा लाल रंगाचा कपडा आहे, कॉटन आहे वस्त्र, त्याच्यापासून असं छान असं 2 दोरे कापून घ्यायचे आणि 2 दोरे कापून अशी लांब धाग्यासारखी वात ओवळून आपण कपड्याची कॉटनच्या वात करू शकता, कापसाची करू शकता, वस्त्राची करू शकता, किंवा तुमच्याकडे लाल रंगाचा धागा असेल कॉटनचा तर तुम्ही त्या धाग्याची सुद्धा वात करू शकता. आता आपल्याला किती पाहिजेत लांब, 8 दिवसाची वात आपल्याला 8 दिवसामध्ये ती एकच वात आपल्याला अखंडित ठेवायची आहे, दुसरी वात नाही लावायची आहे. तर लांब 5.5 इंचाचं वात करायचं आहे अंतर. इथं मी 7 पदरी वात केलेली आहे, वरतून धागे दाखवले मी 4 पदरं आणि खालतून 3 पदरं, अशी 7 पदराची ही वात मी तुम्हाला एक करून दाखवलेली आहे. तर अशा आपल्याला 2 वाती करायच्या आणि 2 वाती त्या एकत्र जॉईंट करून आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या म्हणजे लावायची. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, मोठी जास्तीत जास्त 5.5 ते 5 ते 5.5 इंचाची वात आपल्याला 9 दिवस आरामात जाते. आणि दिवा जास्ती वेळ काजळी न करण्यासाठी आपल्याला काय करायचं, वात एकसारखी करायची आहे. आणि वात जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपल्याला जो दिवा आहे तो भडका न करता दिवा जो जेव्हा तेवतो तेव्हा एकदम स्थिर आणि एकदम प्रकाश जो आहे तर तो खूप मोठा न करता एकदम कमी, एकदमच बारीक पण नाही, असा आपल्याला दिसेल असा प्रकाश एकदम छोट्या, कमीत कमी आपल्या घरामध्ये एक आता वटाणा आहे किंवा वटाणा आहे, वटाण्यापेक्षा त्याचा आकार कमी प्रकाशाचा पडला पाहिजे. आता दिवा शांत लवकर न व्हावं, काजळी न यावं म्हणून त्याच्यामध्ये सर्वप्रथम दिवामध्ये तेल टाकायच्या पहिले सुरुवातीला चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर आपल्याला अक्षदा म्हणजे तांदूळ टाकायचे आहे. आणि हे ज्या लवंग आहे त्याचं नंतर सांगते. सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, दिव्यामध्ये वात लावली आणि दिव्यामध्ये वात लावून घेतलं की चिमूटभर हळद टाकली, चिमूटभर मी तांदूळ टाकलेले आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, जर काजळी वारंवार येऊ नये याच्यासाठी ही खूप महत्त्वाची टिप म्हणजे ट्रिक आहे, लक्षात ठेवा. पहिले हळद आणि तांदूळ पहिलेच टाकायचे आहे आणि मग तेल टाकायचं आहे. आता मंदिरातला दिवा माझा चालू आहे, फक्त मी पूजा करून दाखवायली आहे तुम्हाला. तर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून मग दिव्याची पूजा करायची आहे. इथं चंदन, हळदी, कुंकू मी कुंकू लावून घेतलेला आहे आणि पाटाच्या भोवती छान असं फुलांनी सजवलेलं आहे. तर माझ्या घटस्थापनेच्या बाजूलाच अखंड ज्योत असते म्हणून मी तिथं करणार, इथं फक्त मी तुम्हाला पाटावर करून दाखवते. मी आत म्हणजे खाली कमळ काढलेलं आहे, त्याच्यानंतर आसन टाकलेलं आहे, दिव्यामध्ये तेल टाकलेलं आहे, तर अर्धा दिवाच टाकलेला आहे. कधीही दिवा फक्त तांदळावर किंवा मग फुलांवर न ठेवता दिव्याच्या खाली एक कोणत्याही प्रकारची स्टीलची किंवा तुमच्याकडे तांब्याची एखादी प्लेट असेल तर दिव्याच्या खाली प्लेट ठेवून दिव्यामध्ये कमळ काढून किंवा स्वास्तिक काढून मग त्या प्लेटीवरच दिवा ठेवावा, खाली दिवा चुकूनही ठेवू नये. आणि त्याच्यानंतर दिवा प्रज्वलित करताना जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हा लावल्याबरोबर दिवा थोडा मोठा आकार आपल्याला दिसतो आणि 1 मिनटं हा दिवा चालूच ठेवायचा आणि तोपर्यंत हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची दिव्याची. तोपर्यंत हा जो दिवा आहे लावल्याबरोबर आपण वात ती जरा मोठा आकार दिसतो, मग आपोआप तो आकार कमी होतो. तर जर पूर्ण आकार थोडा आपल्याला कमी पाहिजे असेल तर आकार कमी करण्यासाठी आपल्याला 1 मिनिटाची वाट पाहायची आणि मग एखाद्या काडीनं काय करायचं, ती खालची वात हे बघा मी करून दाखवते, दोन्ही याच्या सेंटरमध्ये काडीनं ती वात आहे ना हळूहळू हळूहळू खालती घ्यायची, खूप जोरात न खेचता हळूहळू खेचलं तरी पण ही वात बरोबर खाली येते. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर काडीच्या सहाय्याने आपल्याला काय करायचं, थोडीशी वात अशी एका साईडला करायची आणि हाताने सुद्धा ती वात हवी तेवढी तुम्हाला खाली घ्यायची. आता हा जो दिवा आहे तो मोठा आहे, आपल्याला एवढ्या आकाराचा दिवा करा. हे बघा खूप मोठा पण नाही आणि खूप छोटा पण नाही, स्थिर आपल्याला प्रकाश दिसला पाहिजेत असा एवढ्या स्थिर जर तुम्ही दिवा ठेवला आणि एवढ्या आकाराचा दिवा असेल. आता माझं कसं मी तेल मुद्दामून कमी टाकलं, माझ्या मंदिरामध्ये ऑलरेडी दिवा चालू होता, तर हे तेल मी भरून टाकलं. कमीत कमी या दिव्यामध्ये पाव किलो तेल बसतं, तर पाव किलो तेल पूर्ण मला 3 दिवस 24-24 तास 3 दिवस मला जातं. तर आता इथं मी प्रज्वलित केलेला आहे दिवा आणि बाजूला गुलाबाच्या फुलांनी असं छान सजून घेते.
आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काय करायचा, असा स्थिर ठेवायचा. सर्वात महत्त्वाचं काळजी घ्यायची, ज्या ठिकाणी पंख्याची हवा लागेल किंवा दरवाज्यातून खिडकीतून हवा येईल त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक काच ठेवायचा आहे. माझ्याकडे काच पण आहे आणि हे झाकणसुद्धा आहे, तर तुम्ही असं झाकणसुद्धा ठेवू शकता. मग 24 तास कितीही फुल पंखा असेल तर त्याची काळजी नसणार तुम्हाला, दरवाजातून खिडकीतून हवा येत असेल तर त्याची काळजी नसणार. मग त्याच्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची भीती म्हणजे काय आहे, काजळी खूप येत असेल तर काजळी तांदूळ आणि हळद टाकल्याने म्हणजे ऑक्सिजन चांगलं राहतं आणि प्रकाश जो आहे तर तो खूप भपका न होता स्थिर राहतो आणि काजळी येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला काजळी काढायची असेल तर ती काजळी काढण्यासाठी दुसरा दिवा घ्यायचा आणि दुसऱ्या दिव्याने त्या वातीच्या जी प्रज्वलित दिवा आहे त्या वातीला ही वात आपल्याला स्पर्श करायची आणि दिव्याने दिवाच लावायचा. इतर वर्षभर आपण दिव्याने दिवा कधीही लावू नये, कारण दिव्याने दिवा लावल्याने त्याचे काय परिणाम होतात त्याच्याबद्दल मी व्हिडिओ टाकलेला आहे. ह्या नवरात्रीतलाच असा एक दिवा आहे आणि असा एक टाईम आहे, तर हा दिवा जो आहे तर हा दिवा अखंड प्रज्वलित म्हणजे अखंड दीप आपल्याला प्रज्वलित करायचा असेल तर या दिव्याने या दिवाला स्पर्श होणं आणि ही वात अखंड अशीच तेवत राहणं. आता दिव्यामध्ये आपल्या घरातलं आरोग्य, सकारात्मकता चांगली राहावी, नकारात्मकता दूर व्हावी म्हणून अखंड फुलाच्या 2 लवंगा मी दिवा प्रज्वलित केल्यावर 2 लवंगा टाकलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा 2 लवंगा दररोज टाकायच्या आहे. आणि भीमसम जो कापूर आहे तोच दुसरा कापराची वडी न टाकता भीमसमचा कापूर आहे तो टाकायचा आहे. त्यांनी घरामधलं वातावरण तर चांगलं राहतं, प्रसन्नता राहते आणि हे दिवा जो आहे तर आपल्या जीवनातला अंधकार नष्ट करून आपल्या जीवनामध्ये प्रकाश देण्याचं आणि घरामध्ये सकारात्मकतेचं काम करतं, प्रसन्नता वाढते, घरामध्ये सुख शांती राहते. आणि कोणत्याही प्रकारच्या आपल्या कितीही कठीण इच्छा असतील तर ह्या दिव्यामुळे म्हणजे हा दीपदान आणि हा दीप अखंड ज्योत आहे ते अखंड ज्योतीच्या सहाय्याने आपल्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होत असतात. तर ही अखंड ज्योत आपल्याला फक्त दिव्याने हे प्रज्वलित करायची आहे. काजळी काढताना तुम्ही दुसरा दिवा प्रज्वलित केला तर काजळी जी आहे तर हलक्या हाताने ही वात आपल्याला काडीनं वर घ्यायची आणि काडीनं वर वात घेऊन आपल्याला ती काजळी वरची काढायची आणि खालचा दिवा तसा चालू राहतो. किंवा खाली जे लांब वात आहे ते ती खालची वात आहे तर या दिव्याने ती खालची वात लावून घ्यायची आणि वरची काजळी काढून परत तो दिवा त्या दिव्याला लावायचा. म्हणजे खालचा जो भाग आहे वातीचा तो काडीनं काढून घ्यायचा आणि तो दिव्या खालचा भाग आहे तर ती वात त्या वातीला लावायची आणि काठाला ती वात ठेवून तुम्ही तसंसुद्धा करू शकता.
तर तसं नाही जमलं तर दुसऱ्या दिव्याने दिवा लावू शकता. आग्नेय दिशेला किंवा पूर्वे दिशेला आपल्याला अखंड दीप ठेवायचा. जर नवरात्र घटस्थापना आपल्या घरामध्ये नसेल तर 9 दिवस तुम्ही फक्त अखंड ज्योतसुद्धा प्रज्वलित करू शकता. याचे लाखो फायदे आहेत. लाखो आपल्याला कोणतेही कामं आपली होत नसतील तर कामं 100% होतात. घरामध्ये सुखशांती राहते. कोणत्याही प्रकारची नजरबाधा असेल तर ती नष्ट होती. जीवनातला अंधकार नष्ट होतो. आणि दिवा प्रज्वलित करताना आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे, दुर्गा स्तोत्र पठण करायचं आहे आणि ओम अम दुर्गे नमः दिवा प्रज्वलित करताना आपल्याला जप करायचा आहे. ओम अम दुर्गे नमः सोपा जप आहे. ओम अम दुर्गे नमः या जपाचं आपल्याला पठण करायचं आहे, मंत्र म्हणायचं आहे. एक माळ करू शकता किंवा 5 वेळा 7 वेळा करू शकता किंवा हे अवघड वाटत असेल तर फक्त दीपक ज्योती नमस्तुते म्हणू शकता. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.